आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई न्यूज माझ्या मराठा समाजाचा आहे आद्या देश निघणं हा साधी सोपी गोष्ट नव्हती आमच्या आमच्या मराठा समाजासाठी दुसऱ्यासाठी काही होईल परंतु आमच्यासाठी संघर्ष करावा लागतो माझे बाप जाते मराठ्यांनी सगळ्या मायबापांनी ताकदीनं ताकद पुरवली आणि मराठा मुंबईकडे कर निघाला तसं तसं आद्या देश सोयाऱ्यांचासुद्धा निघाला आणि हे खरं आहे की हा विजय झालेला सगळा मराठा समाजाचा माझा नाही मी हे सगळं मराठा समाजाला याचा श्रेय देतो आहे याच्यामध्ये केसेस मागे घेण्याबाबतचाही आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत यामध्ये सगळे सोयाऱ्यांचाही अध्यादेश निघाला आहे याच्यामध्ये बरेचसे समिती पुन्हा काम करणार मराठवाड्यात मराठवाड्यातलं गॅजेट पण आहे बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट पण आहे त्याच्यानंतर सातारा संस्थांचंही आहे असे भरपूर असे सात आठ जवळपास सगळे शासन निर्णय त्यांनी केलेत पंधरा वर्षापासूनचा तुमचा संघर्ष आणि गेल्या पाच महिन्यापासूनचा तर रात्र दिवसाचा संघर्ष तो दिवस डोळ्यासमोर आणत असताना आज त्या दिवसाला कसं पाहत आहे खूप संघर्ष केला मी तर गेला माझ्या समाजानं पण खूप संघर्ष केला की आरक्षण जो हे मिळालं पाहिजे आणि हे कसं मिळत नाही त्यासाठी आम्हाला शेवटी मुंबईकडे यावंच लागलं परंतु एवढा धसका होता तो मराठी इतक्या ताकदीनं मुंबईकडे आले होते हे फक्त तेवढ्या ताकदीमुळेच मराठ्यांच्या हा अध्यादेश नसता हे पण निघाल नसता कारण जवळ जाऊनही निघत नव्हता याचा अर्थ हे काढतच नव्हते परंतु शेवटी नावीला झाला मराठी चारही बाजूने मुंबईत घुसायला लागले त्यांना वाटलं सव्वीस लय ते पण त्याच्या नंतरही लोकांच्या गाड्या निघायला लागले त्यांना लक्ष चालू मराठी आता घरी थांबत नाही आता आणि त्यात काय काय आहे थोडस सांगा कुणाच्या हस्ते जी घेणार आहात मुख्यमंत्री साहेबांच्या मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते ते प्रमुख आपलं जे आर घेणार आहेत अध्यादेश घेणार आहेत आम्ही तो आणि तो आनंद विश्वास मराठा मा, मा, समाज आता खूप मिळाला आहे तो करणारच आहे करा म्हणायची सांगायची आता गरजच नाही खूप दिवसानंतर हे झालंय आणि मी पुढेही मी पुढेही लढत या समाजासाठी राहणार आहे जरी याच्यात काही अडचणी आल्या लोकांना जे आर आरमध्ये आल्या किंवा नोंदीमध्ये आल्या किंवा नातेवाईकांना प्रमाणपत्र देण्यात आल्या तरी नोंदी सापडण्याच्या बाबत कारण समितीची मुदत वाढ घेतलेली तोही तो हो शासन निर्णय झालेला आहे आता सरकारनं सगळे शासन निर्णय केलेत आणि त्यानंतरच आम्ही विजयी सभा महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजाच्या वतीनं घ्यायची म्हणून थोडं आंतरवालीकडे गेल्यावर मी इथून डिक्लेअर करणार होतो परंतु कुठे घ्यायची याबाबत एखादी बैठक घेऊन आंतरवाली गेल्याच्या नंतर एक समाजाची बैठक घेऊन डिक्लेअर करू आंदोलन का स्थगित करताय एवढं स्पष्ट करा स्थगित करूयात स्थगितच करणार आम्ही तेच म्हणतो सुरू केलं आता याच्यापेक्षा आम्हाला काय आनंद आहे या समाजाला नाही नाही हे बघा आपल्याला खूप वर्षानंतर हे मिळालंय आणि हे शब्द घेणं एवढं सोपे नव्हते सगळ्या सोयांचा तो घेतलेला आहे त्यांनी म्हणजे त्याच्यासाठी राजपत्रच निघालेले त्यामुळे मराठा समाजाचा खूप मोठा ऐतिहासिक हे म्हणले तस हा विजयचे आणि संघर्ष करत राहू पुढे जितक्या बी अडचणी येत्या तितक्या अडचणीला तोंड देऊन मराठा आरक्षणाचे संघर्ष करत राहणं इकडे काय असतं की एखाद्याची जमीन आहे नुसतं तो जमीनच कसतोय पण त्याच्याकडे सात बारा नाहीये किमान हा आमच्याकडे सात बारा तरी याच्यापेक्षा काय मोठा कायदा असतो याच्यापेक्षा काय मोठा आहे जसा जमिनीचा सात बारा आहे तशी जमीन तुमची पक्की आहे तसा सगळ्या सोयांचा अध्यादेश येऊ तुमचा आता कायमचा पक्का आहे ही सात बारा म्हणते त्याला आपल्या भाष्यात शेतीचा सात बाराच मराठ्यांना मिळालेला आहे त्याच्यातल्या मध्ये अडी अडचणी आल्या ते सोडवायला आपण फायदा आहे तो इतर समाजाला दे देखील होणार आहे का आणि तो कसा फायदा आहे इतर समाजाला दे देखील मराठा समाज कारण आम्ही त्यांच्यासारखं जातीवाद करतच नाहीत हा आणि करणार सुद्धा नाहीत ज्यावेळेस आमच्या पुढे तो प्रश्न आला की आता हे मराठ्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना द्यायचंय तर त्यावेळेस त्यांना सुद्धा त्यांना सुद्धा काय तर त्यांना सुद्धा त्याच्यामध्ये घेतलं त्यांचे सगळे सोयरे त्याच्यात येणारे त्यांचे आम्ही जातीवादी नाहीत हे आम्ही पुन्हा एकदा सिद्ध करून दिला तुम्ही आमच्या विरोधात कार्यक्रम घेताय तुम्ही जातीवादी पुन्हा सिद्ध झालं धन्यवाद आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूज लाईक ला करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा